पालकांनो, आपण आई बाबा म्हणून आपल्या मुलांना सगळ्यात चांगलंच चांगलं, सर्वोत्कृष्ट कसं देता येईल यासाठी सतत लक्ष केंद्रित करत असतो. पण स्वतःची काळजी आपण घेतो आहोत हे जर मुलांना दिसलं तर काय होईल? मला असं वाटतं की आपण आपल्या मुलांच्या समोर या काही गोष्टी त्यांना दिसतील, त्यांना लक्षात येतील, त्यांना जाणवतील अशा पद्धतीने करण्याची गरज आहे. त्यांच्यासाठी म्हणून तर आहेच, पण आपल्या स्वतःसाठी सुद्धा. ज्या वेळेला मुलांच्या समोर तुम्ही त्यांना म्हणजे मुलांना स्वतःची काळजी घेताना किंवा स्वतःचं कल्याण जपताना, स्वतःची निगा घेताना, स्वतःसाठी काहीतरी करताना दिसाल ना, त्यावेळेला मुलांना हे जाणवेल की स्वतःची काळजी घेणं हे सुद्धा आवश्यक आहे. दरवेळेला आपण मुलांची काळजी घेतो, घरातल्यांची काळजी घेतो, ज्येष्ठांची काळजी घेतो, नातेवाईकांची काळजी घेतो, प्रत्येक वेळेला आपण सगळ्यांची काळजी घेत असतो. पण जर मुलांसमोर असं लक्षात आलं त्यांना की आपले आईवडील स्वतःचीही काळजी घेतात, तर मला असं वाटतं की त्यांचा जो विकास आहे तो अधिक समृद्ध आणि अधिक सकस असा होईल. याचं कारण काय आहे, तर जर तुम्ही एखाद्या वेळेला थकलात आणि विश्रांती घेतलीत तर मुलांना हे लक्षात येईल की आपले आईवडील हे काम करतात आणि जेव्हा ते थकतात त्यावेळेला ते विश्रांती घेतात, विश्रांती घेऊन ते ताजेतवाने होऊन पुन्हा कामाला लागतात. यातून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मुलांच्या लक्षात येईल की आपण स्वतःसाठी विश्रांती घेणं किंवा स्वतःसाठी काहीतरी करणं हा स्वार्थ नाही आहे, तर ही स्वतःची जपणूक आहे. आणि मुलं ज्यावेळेला हे सगळं बघत बघत मोठे होतात ना, त्यावेळेला त्यांना एक लक्षात येतं की जशी दुसऱ्यांची काळजी घ्यायची असते तशी स्वतःच्या भावनांची, शरीराची, मनाची, आपल्या आवडीनिवडींची, आपल्या गरजांची काळजी घ्यायची असते. आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की आपण जर स्वतःसाठी रोजच्या कामाचा आणि व्यवसायाचा आपण जर समतोल साधू शकलो, त्याचा जर बॅलन्स साधू शकलो, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये जे उद्दिष्ट आपल्याला प्राप्त करायचे, जे ध्येय आपल्याला पूर्ण करायचे तिथपर्यंत जाऊ शकतो. म्हणून पालकांनो, जर तुमच्या मुलांच्या हे लक्षात आलं की आपले आईवडील जिमला जातात, एखादं वाद्य वाजवण्याचा क्लास लावतात, गाणं म्हणतात, नृत्य शिकतात, एखादा आवडता छंद किंवा खेळ करतात किंवा आपल्याबरोबर आनंदाने वेळ घालवतात, हे सगळं ज्यावेळेला मुलांना दिसतं ना पालकांनो, त्यावेळेला त्यांच्या हे लक्षात येतं की आयुष्य असं जगायचं असतं. नुसतं काम नाही, नुसतं दुसऱ्यांसाठी सगळं करणं नाही, तर आपल्या मनाकरता, आपल्या मनस्वास्थ्याकरता, आपल्या शारीरिक आरोग्याकरता, आपल्या निरोगी भावनांकरता हे सगळं करणं गरजेचं आहे.
आपण असं मुलांच्या समोर निश्चितपणे एक साधन दिलं पाहिजे की ज्यामुळे मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचा व्यवसाय किंवा त्यांची नोकरी किंवा त्यांचं शिक्षण आणि त्यांच्या आवडीनिवडी आणि छंद यांचा छान असा समतोल साधू शकतील. हे खूप गरजेचं आहे पालकांनो. जसं तुम्ही मुलांकरता इतके कष्ट करता, अपार कष्ट करता, त्यांना सगळ्या वेगवेगळ्या क्लासेसला नेऊन घेऊन जाता, सोडता, आणता, तसंच तुम्ही स्वतःसाठी पण आनंदाच्या, आरोग्याच्या, मनशांतीच्या, समाधानाच्या ह्या जागा जर का तुम्ही स्वतःसाठी निवडत असाल आणि हे सगळं पाहत जर तुमचं मूल मोठं होत असेल, तर मला असं वाटतं की त्याचं मन निश्चितपणे या गोष्टीवरती लक्ष त्याचं जाईल की जगायचं असं असतं. नुसतं स्वतःला त्रास देऊन स्वतः झिजत झिजत आयुष्य जगायचं नसतं, तर आपली वाढ ही निकोप आणि चांगली व्हावी याकरतासुद्धा आपण स्वतःच काहीतरी करायचं असतं. कोणीतरी येईल आणि माझ्यासाठी आनंदाच्या जागा निर्माण करेल असं कधीही पालकांना होत नाही. पालक असलात तरी तुम्ही पहिल्यांदा एक माणूस आहात. तुमच्याही गरजा आहेत, भावना आहेत, विचार आहे, तुम्हालाही मन आहे. तेव्हा ह्या सगळ्यातला बॅलन्स तुम्ही कसा साधता? आठवड्यातले 2 दिवस स्वतःला देता का? आपल्या एखाद्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपबरोबर तुम्ही वेळ घालवता का? एखादं चांगलं नाटक किंवा चित्रपट पाहता का? एखादा सामना तुम्ही एन्जॉय करता का? हे सगळं घडू देत. तुमच्यासाठी पण ते आवश्यक आहे आणि मुलांच्या समृद्ध वाढीसाठी पण हे आवश्यक आहे. तेव्हा पालकांनो, स्वतःची काळजीसुद्धा घ्या, जेणेकरून मुलांपर्यंत हा जो तुमचा स्वतःची काळजी घेण्याचा विचार आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांचं भविष्य देखील अधिक चांगलं, अधिक सकस असं होत जाईल. धन्यवाद.